नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरातील शिवाजीनगर येथे उपशहर प्रमुख प्रमोदजी ठेंगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात शिव शिवसैनिकांनी रक्तदान करून वाढदिवस साजरा करण्यात केला.
काय आज पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी एक आयोजित केलेलं आहे. आपण सातत्याने मागच्या पाच वर्षापासून या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतो. साहेबांच्या वाढदिवसाचा एक रक्तदाता म्हणून आज सामान्य नागरिकांना फार प्रमाणात रक्तदान शिबिर दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. म्हणजे कुठेतरी माध्यमातून, संघटनाच्या माध्यमातून कुठेतरी आपण जनसेवा केली पाहिजे. यामधून या भागातल्या सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आपण दरवर्षी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक चौसष्ट बाटल्या, शंभर बाटल्या जितकं होईल तितकं आपण सहकार्य सरकारला, शासनाला करतो. सामान्य नागरिकांचा फायदा झाला पाहिजे.
हो, म्हणजे हा जो वाढदिवस आहे पूर्ण शहरामध्ये साजरा होतोय.
हो, प्रत्येक कार्यकर्ते आपल्या आपल्या प्रभागामध्ये त्याच्या त्याच्या हिशोबाने त्याचा कार्यक्रम ठेवतात. त्याच्या हिशोबाने जेवढं शक्य होईल तेवढं करतायत प्रत्येक.
त्याच्यामध्ये कुठले कुठले कार्यक्रम?
शासन प्रत्येक हॉस्पिटल मार्फत घाटीमध्ये समजा फळ वाटप करणे किंवा गरीब लोकांना ब्लँकेट वाटप करणे, बऱ्याचशा ठिकाणी समाज जे समाजसेवा जे काम होईल ते प्रत्येक ठिकाणी मतदार नोंद सगळ्यात जास्त म्हणजे आम्ही या माध्यमातून मतदार नोंदणी जास्तीत जास्त प्रमाण वाढवतोय. ज्या लोकांचे मतदान झालेले, अठरा वर्ष कंप्लीट झालेले, असे नवीन नाव नोंदणी वगैरे इकडे तिकडे ट्रान्सफर झाले, हे सुद्धा आपण या वाढदिवसानिमित्त संकल्प राबवतोय मतदार नोंदणीची.
नाही, आता इथल्या त्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एक चांगला उपक्रम हाती घेतला, तर शहरातल्या शिवसैनिकांना काय आवाहन करणार?
सगळ्या शिवसेनेला असे आवाहन करतो आम्ही का हा कार्यक्रम आपण एक साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी आपल्या शाखेमार्फत मतदार नोंदणी हो, सदस्य नोंदणी हो, त्यानंतर रक्तदान शिबिर हो, प्रत्येकाने आपल्या आपल्या शाखेमार्फत कार्यक्रम केले पाहिजे.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या चौसष्टाव्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर या विभागाचे उपशहर प्रमुख माननीय प्रमोदजी ठेंगडे यांनी इथे आयोजित केलेले आहे आणि या कार्यक्रमासाठी या विभागातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी तसेच या भागातील नागरिक या ठिकाणी रक्तदानासाठी येत आहेत.
हे किती वर्ष आहे म्हणजे?
पाचवा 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 वर्ष.
शिबिर आयोजन करण्यात? आज काय टार्गेट वगैरे ठेवलं का?
आज टार्गेट आहे साहेबांचा चौसष्ट वाढदिवस आहे, चौसष्ट करायचं आमचं टार्गेट आहे.
चौ- चौसष्ट.
उपविभाग प्रमुख मी यांना त्यांना सांगेल की आज जे काय चौसष्ट साहेबांचा चौसष्टावा वाढदिवस आहे आणि आमचं टार्गेट आहे, उपशहर प्रमुख यांनी सांगितलंय की चौसष्ट रक्तदान चौसष्ट पिशव्या आम्ही देणार आहोत. हा फक्त टार्गेट म्हणून नाहीये, हे चौसष्ट जीव असतील किंवा चौसष्ट कामं चांगले होतील आमच्या हातून शिवसेनेच्या माध्यमातून, याचा जास्त आम्हाला आनंद आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन आम्ही बरंच काही करायचं, आमचं बरंच काही करायचं आमचं मानस आहे. मार्गदर्शन म्हटलं जसं आता राजू शिंदे सर येणार आहेत, ते ते मार्गदर्शन करतील. उपविभाग प्रमुख आहेत, आमचे पदाधिकारी आहेत, आमचे सगळे शिवसैनिक आहेत. आणि आमची शिवसेना म्हणजे कट्टर शिवसेना आहे, त्याच्यातून कुठल्याही गैर मार्गाने आमचे कोणते काम होत नाही. सरळ सरळ सगळे स्वच्छ कामं असतात आणि आम्ही दिवसेंदिवस त्याच कामांची वृद्धी करणार आहोत. त्याचप्रमाणे आमचे प्रयत्न राहतील. Thank you.
ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली? म्हणजे शिवसेनेचं एक ब्रीद वाक्य आहे,
हा, माननीय माननीय बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही सगळे अनुयायी, त्यांचे जे प्रेरणा आहे ते आम्हाला जे असं सुचवत राहतील. त्यांच्यापासून जे काय चालू आहे ते आता आतापर्यंत सगळं चालू आहे, त्याच्या पुढेही कसं चालू राहील.
भागचंद चक्रनारायण या विभागाचा शाखा प्रमुख या नात्याने बोलतो की आमचे उपशहर प्रमुख प्रमोद ठेंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. आणि आमचं असं टार्गेट आहे की चौसष्ट वाढदिवसानिमित्त चौसष्ट आणि त्याच्यापेक्षा जास्त रक्तदान करण्याचा आमचा प्रयत्न आहे. शिवसेनेचं एकच काम आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. ह्या हेतून आम्ही हे बाळासाहेबांच्या प्रेरणाने घेऊन हे कंटिन्यू चालू ठेवणार आहे. म्हणून आम्ही हे कंटिन्यू दरवर्षी, आता पाचवं वर्ष आहे, कंटिन्यू चालू ठेवणार आहे. हे एवढंच बोलतो.
शिवाजीनगर. यावेळेस आमचे आदरणीय उद्धव साहेब पक्षप्रमुख शिवसेना व महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही चार कार्यक्रम इथे आयोजित केलेले आहे. एक आम्ही नोंदणी कॅम्प घेतला, मतदार नाव नोंदणी. दोन दिवस तो कॅम्प आमचा शिवाजीनगरला होता, त्याला पण चांगला प्रतिसाद मिळाला. दोन दिवसात आम्ही दोनशे दहा नागरिकांचे नवीन नाव नोंदणी केली. त्याच्यानंतर हा रक्तदान शिबिराचा कॅम्प आयोजित केला. हा दरवर्षी असतो आमचा. तर त्याप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम साजरे करत आहोत. उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने परत आमचा नंतर वृक्षारोपणाचा पण कार्यक्रम आहे. अशा आम्ही दरवर्षी विविध कार्यक्रम घेत असतो. तर यावेळेस उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अजून काही जास्त कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सुदाम ठेंगडे, उपशहर प्रमुख या भागाचा. गेल्या पाच वर्षापासून आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ठेवतो. मागच्या वेळेस त्रेसष्ट केलं, यावेळेस चौसष्ट करायचा आमचा संकल्प आहे. तसेच आमच्या चार तारखेपासून शिवसंकल्प हा आमचा एक सप्ताह आहे, आमचा उपक्रम आहे. या उपक्रमात सामाजिक व आरोग्य या याच्यावरती आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम करणार आहे. याचे आयोजन महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांनी केले आहे. यांच्या मार्ग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करतो. ऐंशी टक्के राजकारण, समाजकारण, ऐंशी टक्के राजकारण आम्ही या हेतून बाळासाहेबांच्या प्रेरणेवर आम्ही हे काम करतो.
हा तुम्ही जो उपक्रम राबवत आहे, किती वर्ष झाले या उपक्रमाअंतर्गत फक्त रक्तदान शिबिर हे का आणखी काही
पाच वर्ष झाले. नाही, रक्तदान शिबिर आहे, आरोग्य शिबिर आहे, हा वृक्षारोपण आहे. गेल्या पाच वर्षांनी आम्ही करतो. कोणाचे मोत्याबिंदूचं ऑपरेशन ते आमच्याकडे आहे, अपेंडिक्स असन, कोणाचं शुगरचं काय असेल त्याचं आम्ही गॅस वाटप हे आम्ही करतो. आता
समाजकार्याच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत कुठल्या कुठल्या काम केलं?
आम्ही आतापर्यंत गॅस वाटप केले, मोत्याबिंदूचे ऑपरेशन केले जवळजवळ तीनशे साडेतीनशे लोकांचे मागच्या. हा,
ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
आम्हाला आम्हाला संकल्पनाच आमच्या रक्तात आहे आणि बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे, त्या हिशोबाने आम्ही समाजकारण करतो.
आता तुमच्यासोबत अं, म्हणजे अं, ही कुठली रक्तदान शिबिर आलेली आहे, कोण कोण कोण
M M hospital M M hospital कार्यक्रम माझ्यासोबत माजी नगरसेवक चक्रनारायण आहे, विनोद सोनवणे विभाग प्रमुख, प्रल्हाद लिंगावकर आहे, उपशाखा प्रमुख शाखा प्रमुख कल्याण चक्रनारायण, उपविभाग प्रमुख सूर्यकांत कुलकर्णी, देवीदास पवार आहे.
कार्यकर्ते कोण कोण तुमच्या? पुढच्या वर्षी काही वेगळा उपक्रम राबवतो काय काय
पुढच्या वर्षी वेगळा राहील, लोकांच्या हितासाठी राहील सर, समाजासाठी.
काय काय
आरोग्य शिबिर घेऊ आम्ही याचं मोठं.
आता एक वेगळा प्रश्न असा होता की तुम्ही आता सामाजिक उपक्रम राबवता, विविध कार्यामध्ये सहभागी होता, शिवसेनेच्या कुठल्याही कार्यक्रमात, तर तुम्ही आगामी महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रबळ दावेदार आहे?
हा हो हो, तसं काहीच नाही, दावेदार नाही, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करतो.
संधी मिळाली तर
नाही, संधी डोक्यातच नाही माझ्या.
शिवसेनेला या निमित्तानं काय आव्हान करता?
मग त्याने बी सामाजिक कार्यक्रम करावा, त्याने बी असं सामाजिक कार्यक्रम करावा, पक्षाला त्याचा जेणेकरून फायदा होईल.
शिवसेना उपविभाग प्रमुख मोहन मस्के मामा. आम्ही मागील पाच ते सात वर्षापासून आमचे शिवसेना उपशहर प्रमुख माननीय प्रमोद ठेंगडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, तसेच आमचे सन्माननीय माजी नगरसेवक कामे प्रतिनिधी कानूलाल चक्रनारायण, माजी नगरसेवक विनोद सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या विभागामधले सर्व उपविभाग प्रमुख, सर्व शाखा प्रमुख सतत आम्ही पाच ते सात वर्षापासून माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करतो. तसेच दहावी उत्तीर्ण झालेल्या मुलांसाठी त्यांचा गुणोत्तर आम्ही सत्कार करतो, त्यांना दहावी पास झाल्याबद्दल त्यांना गुणपत्र देतो. त्याचबरोबर वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतो. सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतो. असे विविध उपक्रमाने सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आम्ही साजरा करतो.